पुण्यात साडेतीन किलो वजनाची सोन्याची दत्तमूर्ती भाविकांच्या दर्शनासाठी. मागील साठ वर्षांपासून दत्तमूर्ती बँक ऑफ MAHARASHTRA च्या लॉकरमध्ये. बँकेत वर्षातून एकदाच दत्तमूर्ती ठेवली जाते दर्शनासाठी. वर्षातून एकदाच होतो दत्तमूर्तीचा अभिषेक. केवळ सहा तासांसाठी दत्तमूर्ती ठेवली जाते भाविकांच्या दर्शनासाठी. पहा एकशे बारा वर्ष जुन्या दत्तमूर्तीचा नेमका इतिहास काय. साडेतीन किलो वजनाची सोन्याची दत्तमूर्ती कुठेही मंदिरात नसून बँक ऑफ MAHARASHTRA च्या बाजीराव रोड या ठिकाणच्या शाखेच्या लॉकरमध्ये ठेवण्यात आली आहे. खरं तर ही मूर्ती वर्षातून एकदाच भाविकाच्या दर्शनासाठी जी आहे ती ठेवली जाते. खरं तर आत्ता आपण त्याच ठिकाणी आहोत, बाजीराव रोड या ठिकाणी MAHARASHTRA बँक जी आहे त्या बँकेच्या शाखेमध्ये ही दत्तमूर्ती साडेतीन किलो वजनाची आहे. या ठिकाणी दत्त मंदिराच्या जो आधी गुरुवार येतो त्या गुरुवारी ही दत्तमूर्ती जी आहे ती भाविकांच्या दर्शनासाठी ठेवली जाते. सकाळपासूनच या ठिकाणी दत्तभक्तांची मोठी गर्दी या ठिकाणी दत्तमूर्तीच्या दर्शनासाठी या ठिकाणी जी आहे ती पाहायला मिळते. खरं तर सकाळपासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी या ठिकाणी जी आहे ती पाहायला मिळते. एकशे बारा वर्षांच्या आधी श्री दत्तभक्त यांनी ही मूर्ती जी आहे जी भेट म्हणून दिलेली होती, श्री सद्गुरू नारायण महाराज दत्त संस्थान ट्रस्टला ही मूर्ती भेट म्हणून दिले देण्यात आली होती आणि मागील साठ वर्षांपासून ही मूर्ती जी आहे MAHARASHTRA बँकेच्या लॉकरमध्ये साठ वर्षांपासून जी आहे ती ठेवण्यात आलेली आहे. खरं तर या ठिकाणी जे भाविक आहेत, या ठिकाणचे जे ट्रस्टी आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधणार आहोत आणि या मूर्तीचा इतिहास काय आहे हे आपण थेटपणे त्यांच्याकडूनच जो आहे तो जाणून घेणार आहोत. खरं तर या मूर्तीचा इतिहास काय आहे आणि ही इथे का ठेवण्यात आली?
आता सर्वात पहिले इतिहास म्हणजे ही जवळजवळ सव्वाशे वर्ष या मूर्तीला झालेले आहेत. त्या काळामध्ये वसंतजी शेठ दासानी म्हणून एक महाराजांचे भक्त होते, जे पोटशुळाने बरंचसं त्यांना आजार झालेला होता. महाराजांनी त्यांचा उपाय केला, त्यांना कण्या आणि आमटी तिथे देवस्थानमध्ये खाऊ घातली, त्यांना पोटशूळ बरा झाला. म्हणून कलकत्त्याचे हे जे व्यापारी होते त्यांनी उत्स्फूर्तपणे ही मूर्ती उत्सव मूर्ती म्हणून त्या काळामध्ये सद्गुरूंना अर्पण केली होती. चांदीच्या पालखीमध्ये ही मूर्ती त्या काळामध्ये उत्सव मूर्ती म्हणून दर गुरुवारी पालखीत असायची. परंतु आत्ताच्या परिस्थितीला ते आडमार्गाला ठिकाण असल्यामुळे ही मूर्ती आपण सिक्युरिटी रिझन्सवरती आपण इथल्या लॉकरमध्ये ठेवलेली असते. दरवर्षी ही साधारणपणे दत्तजयंतीच्या आदल्या गुरुवारी ही मूर्ती दरवर्षी इथे दर्शनासाठी भाविकांना खुली केली जाते. साधारण आठ वाजता उघडून दहा वाजेपर्यंत याची सा-, स-, संपूर्णपणे पूजा अर्चना करून ही दहा वाजेपासून मूर मूर्ती दर्शनासाठी भाविकांना ठेवली जाते. त्याचा तीन वाजेपर्यंतचा टाईम असतो आणि ते झालं की परत ती पूर्ववत मूर्ती सेफ डिपॉझिट वॉल्टमध्ये ठेवली जाऊन मग हा विषय ते या ठिकाणी हे होतं. हां बोला.
सकाळपासून भाविकांचा कशा पद्धतीचा प्रतिसाद?
भाविकांचा अतिशय उत्तम प्रतिसाद असतो. या ठिकाणी कसं होतं की इथे कुठल्याही प्रकारे निमंत्रण अशी अधिकृत कोणाला दिली जात नाही. इथे पिढ्यानपिढ्या भक्तमंडळी येतात आणि उत्स्फूर्तपणे येतात आणि महाराजांचं दर्शन घेऊन जातात. ही मूर्ती पूर्णपणे सर्वांना आसपासच्या पंचक्रोशीत, इव्हन बाहेरच्या स्टेटमधली लोकं देखील आजकाल यायला लागले. आजच काही मध्य प्रदेशवरून काही लोकं आली होती, ज्यांना हे माहिती आहे की आदल्या गुरुवारी आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये ही दत्त जयंती आहे. या ठिकाणी सद्गुरू नारायण महाराज बेट केडगाव हे तालुका दौंड जिल्हा पुणे या ठिकाणी स्थित आहे. महाराजांचं अतिशय जागृत आणि पवित्र ठिकाण आहे, जिथे सद्गुरूंनी नित्यकर्म उपासना आणि हे करून ती जागा पावन केलेली आहे भूमी. तिथे सत्यनारायणाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. इतर जे काही त्या ठिकाणी आपले उत्सव आणि धार्मिक विधी केले जातात ते दरपत्रकाप्रमाणे तिथे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे तिथे अन्नदान दोन्ही वेळेसचं, हां, अविरत या ठिकाणी दोन्ही वेळेस अन्नदान चालू आहे. सद्गुरूंनी जे चालू केलं आहे ते आजही त्याच पद्धतीमध्ये सुरू आहे. त्यांचीच पूर्णपणे कृपा आहे या ठिकाणी.
खरं तर आपण बघतोय की बँक ऑफ MAHARASHTRA येथील बाजीराव रोड या ठिकाणची जी शाखा आहे त्या शाखेमध्ये दत्त महाराज यांची जी मूर्ती आहे, जी साडेतीन किलो वजनाची सोन्याची मूर्ती आहे, ती या ठिकाणी लॉकरमध्ये ठेवण्यात आलेली आहे. आणि आज दत्त जयंतीच्या आधी जो गुरुवार असतो त्या गुरुवारी या ठिकाणी ही मूर्ती वर्षातून एकदा जी आहे ती भाविकांच्या दर्शनासाठी जी आहे मोकळी करून देण्यात येते, उघडी करून देण्यात येत असते आणि त्या ठिकाणी भाविक मोठ्या पद्धतीने या ठिकाणी दर्शनाला येत असल्याचं पाहायला मिळतंय.
हे सोन्याची मूर्ती साडेतीन किलो वजनाची. वस वसंती दासानी म्हणून शेठजी होते, मोठे कलकत्त्याचे व्यापारी होते. त्यांना पोटदुखीचा त्रास होता, काही अन्न पचत नव्हतं, पोट काही त्यांना काही खावं वाटत नव्हतं, त्यामुळे ते काही खायचे नाही. महाराजांकडे आले, महाराजांनी त्यांनी ज्वारीच्या कण्या आणि आमटी प्रसाद म्हणून भक्षण करायला सांगितलं आणि त्यामुळे त्यांची पोटदुखी कायमची निघून गेली. ज्यांचा महाराजांवर श्रद्धा आणि विश्वास एवढा बसला की ते कायमचे बेटातून राहिले. बेटात त्यांनी स्वखर्चाने बंगला बांधला आणि बेटातून राहिले आणि ही मूर्ती महाराजांना साडेतीन किलो वजनाची सोन्याची त्या काळात भेट दिली. आणि ती मूर्ती दरवर्षी तिथे बेटातच राहायची पूजा करायला, पण ती सुरक्षेच्या कारणास्तव नंतर तिथं बँकेत ठेवायला लागली लॉकरमध्ये. त्यानंतर दत्त जयंतीच्या आधी आठ दिवस बेटात नेत होते, पूजा करत होते, पण तो सुरक्षितता कमी पडायला लागली म्हणून इथं कायमची लॉकरमध्ये ठेवली. आणि दत्त जयंतीच्या आजच्या दिवशी गुरुवारी त्या दिवशी इथं रोज पूजा काढून रुद्राभिषेक पूजा वगैरे करून चार वाजेपर्यंत भक्तांना दर्शनाला ठेवून चार वाजता परत लॉकरमध्ये ठेवली जाते. आणि सगळे भक्त हे ते मनाने येतात दर्शनाला, सगळ्यांना आपोआप माहिती कळते, महाराज कुठे कळवतात माहिती आहे, सगळ्यांना माहिती कळते. आणि चार वाजेपर्यंत अशी लाईन लागते दर्शनाला आणि लोक अतिशय श्रद्धेने भाविकपणे दर्शन घेतात.
आपण आठ दिवसा अगोदर नाव सांगा, नाव.
हो. आदल्या दिवशी माझं नाव अशोक दीक्षित गुरुजी म्हणून.
नाव.
तब्बल साडेतीन किलो वजनाची सोन्याची दत्तमूर्ती कुठेही मंदिरात नाही तर चक्क बँक ऑफ MAHARASHTRAच्या बाजीराव रोड या ठिकाणच्या शाखेमध्ये ठेवण्यात आलेली आहे. खरं तर ही मूर्ती एकशे बारा वर्ष आधी एका भक्तांनी ट्रस्टला भेट म्हणून दिलेली होती. कुठेतरी सुरक्षेच्या कारणास्तव ट्रस्टनी ही मूर्ती साठ वर्षांपूर्वी बँक ऑफ MAHARASHTRA या शाखेमध्ये लॉकरमध्ये ठेवलेली होती. खरं तर दत्त जयंतीच्या आधीचा गुरुवार जो असतो त्या गुरुवारी ही मूर्ती भाविकांच्या दर्शनासाठी ठेवली जाते. आपल्यासोबत या बँकेचे मॅनेजर आहेत, त्यांच्याशीच आपण संवाद साधूयात. खरं तर तब्बल साठ वर्षांपासून ही मूर्ती बँकेच्या लॉकरमध्ये ठेवण्यात आलेली आहे. तुम्ही कशा पद्धतीने त्याची काळजी घेत असता?
ॲक्च्युली लॉकर जे आहेत त्याच्यात गोल्ड किंवा हे ठेवलं जातं. लोकांचे जसे लॉकर असतात तसाच या ट्रस्टचा लॉकर आहे. आणि आमच्या इथे लॉकरची पूर्ण कस्टडी म्हणजे पूर्ण त्याला ड्युएल कंट्रोल असतो, त्यामुळं ती पूर्ण सुरक्षितच असते इथे. आणि आज जे काढतात ते सकाळी साडेसातला काढतात, त्यामुळं सकाळी लवकर आमच्यापैकी आम्ही कोणीतरी येऊन त्यांना ते लॉकर ॲक्सेस करून देतो. गर्दी तेव्हा नसते. पण आत्ता जर आत्ता आपण बघितलं ती ठेवायला जाताना खूप गर्दी असते, त्यामुळं आम्ही दोघं तिघं त्यांच्याबरोबर जाऊन त्यांच्या लॉकरला ॲक्सेस देऊन त्यांचं लॉकर पूर्ण ते बंद करेपर्यंत आमचा एक माणूस खाली थांबतो. लॉकर बंद करतात, पुढच्या वर्षी याच दिवशी येऊन लॉकर उघडतात. त्यामुळं तशी ती सुरक्षित आहे, कारण लॉकरमध्ये सगळ्याच गोष्टी, बँकेत लॉकर ही सुरक्षेच्या दृष्टीनेच केलेली असते. लोक दागिने ठेवतात, फक्त ट्रस्टने मूर्ती ठेवली आहे.
खरं तर ज्यावेळेस ही मूर्ती बाहेर काढायची असते त्यावेळी कशा पद्धतीने तुमच्याकडे त्यांनी विनंती वगैरे केली?
आधी दोन दिवस येऊन ते सांगतात. पूर्ण सिक्युरिटी ते त्यांची पूर्ण सिक्युरिटीची खबरदारी त्यांनी घेतलेली असते. म्हणजे सिक्युरिटीज गार्ड्स किंवा हे त्यांचेही असतात आणि इथे करन्सी चेस्ट असल्यामुळं आमचेही गार्ड असतात. सकाळी आम्ही पूर्ण याच्या सुरक्षेतून ती आणतो. सकाळी जरा गर्दी कमी असते, त्यामुळे आणणं सोपं असतं. जाताना यावेळी ठेवताना थोडीशी गर्दी असते, पण आम्हाला लोकांना थोडंसं आम्ही थांबवतो आणि लॉकरमध्ये ठेवून आणतो ती मूर्ती.
खरं तर एकशे बारा वर्ष पुरातन अशी मूर्ती आहे. ज्यावेळेस वर्षातून एकदा ही मूर्ती बाहेर काढल्यासाठी काढल्या जाते त्यावेळेस तुमच्यासाठी हे क्षण कसे असतात?
हे खरं सांगायचं तर म्हणजे मला असं, मी आता तीन वर्ष या ब्रांचला आहे. जेव्हा ती मूर्ती काढायची असते तेव्हा मी आपणहून सांगते, मी उद्या सात वाजता येणार आहे या मूर्तीसाठी. मी साडेसातला मी सकाळी ब्रांचला येते. गेली तीन वर्ष मी एकटीच येते. म्हणजे असतात बाकीचे बँक बरोबर, म्हणजे do dual control असल्यामुळं दोन ऑफिसर लागतातच. पण दरवेळी मी सांगते कोणीही तुमच्यापैकी कोणीही या, पण मी येणार, कारण स्वतः माझी दत्तगुरूंवर श्रद्धा आहे. मी नरसा बँकेत काहीतरी असं खूप पॉझिटिव्ह झालं आहे किंवा असं फिलिंग असतं.
म्हणजे रोजचं बँकेमधले व्यवहार जे असतात, जो रोजचं वातावरण असतं आणि हे जे हा जो क्षण असतो तो कसा असतो आणि भाविकांमध्ये कशा पद्धतीचा उत्साह पाहायला मिळतो?
भाविक भाविकांचं म्हणाल तर म्हणजे आता हे कसं लोकांना माहिती झालं म्हणून खूप जण येतात किंवा एकामेकांचं स्टेटस बघून. आता तर व्हॉट्सअपमुळं खूप जणांना ते कळतं आणि मग इकडून मी फक्त जाऊ देत नाही कारण इथून सुरक्षेच्या दृष्टीने पलीकडून जा, पण लोक ऐकतात. इतर वेळी जर मी जर म्हटलं इथून नाही जायचं तिकडून जा, तर मला चार शब्द ऐकायला लागतील. पण लोकांना जेव्हा आपण सांगतो इथे सुरक्षेच्या दृष्टीने तुम्ही तिकडच्या जिन्याने जा, तर तेवढं ऐकतात लोक. आणि लोकांनाही असं खूप एक्साइटमेंट असते की बाबा बँकेत आपल्याला देवाचं दर्शन होतं आहे. त्या दृष्टीने बरेच लोक येतात किंवा आमचेही वरिष्ठ जे पूर्वी पुण्यात होते आणि रिटायर झालेत ते आधी सांगतात, हे कधी काढणार आहे सांग बरं का, आम्ही दर्शनाला येणार आहे. तसेही खूप जण एकमेकांच्या म्हणजे माउथ पब्लिसिटी म्हणतो तशा माउथ पब्लिसिटीने खूप जण दर्शनाला येतात हल्ली आणि गर्दीही असते. फक्त काय आहे, सुरक्षेच्या दृष्टीने तेही सांगतात मॅडम तीन वाजता दर्शन थांबवायचं आहे बरं का आपल्याला, कारण त्यांचेही पुढचे सगळे जे काही ते मूर्ती डिसमेंटल करणं, ते बॉक्समध्ये सेक्युरिटीच्या दृष्टीने ठेवणं, हे सगळं त्यांचंही पुढे अर्धा तास चालतं. त्यामुळे साधारण तीनपर्यंत पूर्ण. आत्तासुद्धा शेवटी लोकांना सांगायला लागलं की आता शेवटची आरती करणार आहोत, त्यामुळे आता दर्शनाला इथेच थांबवा, आरती करा आणि मग दर्शन संपलं, असं शेवटी डिक्लेअर करावं लागतं. जर ठेवली तर लोक रात्रभर येतील असं हे असतं.
खरं तर आजच्या दिवसा आजचा जो दिवस असतो त्या दिवशी बँकेमध्ये काहीतरी असं भक्तिमय वातावरण असतं, असं काही अनुभव?
असतं म्हणजे तसं म्हणाल तर आम्ही सगळेच सकाळी आल्यावर पहिलं दर्शन घेऊन येतो की मॅडम मूर्ती काढली आहे बरं का, जाऊन आपण दर्शन घेऊन. आणि त्याच्यानंतर इथं आलेला प्रत्येक जो आमचा ग्राहक आहे तो मॅडम आज दर्शनाला जायचं आहे ना वरती असं म्हणून जाऊन येतो. त्यामुळे इथेही असं थोडं छान वातावरण असतं तसं भक्तिमय.
खरं तर ह्या होत्या बँक ऑफ MAHARASHTRA च्या मॅनेजर. खरं तर आज जी दत्तमूर्ती आहे, जी की एकशे बारा वर्ष जुनी दत्तमूर्ती आहे, जी एका भक्तांनी या ट्रस्टला दान म्हणून दिलेली होती आणि या ट्रस्टने कुठेतरी सुरक्षेच्या कारणास्तव बँक ऑफ MAHARASHTRA च्या बाजीराव रोड या ठिकाणच्या शाखेतल्या लॉकरमध्ये ही ठेवल्याचं पाहायला मिळते. आणि दत्त जयंतीच्या आधीचा जो गुरुवार असतो त्या गुरुवारी ही मूर्ती भाविकांच्या दर्शनासाठी ठेवली जाते आणि भाविक मोठ्या संख्येनं बँक ऑफ MAHARASHTRA च्या शाखेमध्ये दर्शनासाठी येत असतात. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.